हा व्याख्यान देण्याचा मेळावा नाही की मी काय त्या बांगुडे पाटील किंवा तो अमोल कोल्हे किंवा तो बाबा पुरंदरे सारखा मी भडकाऊही नाही. माझ्या तुमच्याकडून अपेक्षा आहेत, विचार पटल्यानंतर तुम्ही बाहेर काय थयथयाट करता हे बघण्यासाठी, समजून घेण्यासाठी हा कार्यक्रम आहे. म्हणून जे काय आपल्या समोर स्पष्ट मांडणार आहे, लपाछुपे करणारे मराठे नसतात. आपल्याला हे जे काय समोर बसले आहेत त्यांना पायापर्यंत कसं आणायचं हा आपला एक कलमी कार्यक्रम आहे. त्यांची मानसिकता आपल्याला आरक्षण देण्याची आहे का, त्यांची इच्छाशक्ती आपल्याला आरक्षण देण्याची आहे का, हे सर्वात पहिलं आपण लोकांनी समजलं पाहिजे. नाही तर उगाच भीक मागत बसाल तर ते लोक तुमच्यावर हसत असतील, याच्या पलीकडे काहीच होत नसेल. त्याला कोणा वाटत असेल हा बघ मराठा समाज आलाय परत भीक मागायला, ते फक्त फडणवीस नाही, ते फडणवीस आणि ठाकरेचं सरकार आहे. पूर्ण वाक्य बोला, ठाकरेला घाबरणाऱ्यापैकी इथे कोण नाही. की यांच्या बापाच्या मध्ये हिंमत आहे का एस टी एस टीचा दिलेलं आरक्षण परत काढायचं हिंमत आहे का? फिरून देतील का महाराष्ट्रामध्ये? आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे म्हणून बोलतो की त्यांच्या रयतेवर कोणी अन्याय केला असता तर आपला राजा गप्प बसला असता का? झोपलेल्या माणसाला उठवणं शक्य असतं, पण झोपेतलं सोंग करणाऱ्या माणसांना कसं उठवणार आहे तुम्ही सांगा? असं मागून त्या जाटना आरक्षण मिळालं असतं, असं मागून त्या पटेलांना आरक्षण मिळालं असतं. समाज म्हणून आपण उभे का राहत नाही? समाज म्हणून आपण पाठिंबा का देत नाही? समाज म्हणून आपण एकजूट का दाखवत नाही? महाराष्ट्रामध्ये ते लोक तीन टक्के, maratha समाज किती? बत्तीस टक्के, तीन टक्के विरुद्ध बत्तीस टक्के, आणि तीन टक्के आपल्या आपलीच मारतायत तरी चालेल. थोडं आपण डोळे वटारले असे चड्डी उघडून पळतील, तुम्हालाही कळणार कळणार नाही. हा, काय सांगणार त्या आईला जी घरी बसली आहे की एक माझ्या मुलासाठी मी एवढं कर्ज काढलं आणि तो एक दिवस डॉक्टर किंवा इंजिनियर बनेल, त्या आईला तुम्ही काय उत्तर देणार हे तरी सांगा. अरे हे काय चाललंय, कशाला चाललंय, तू करशील तो तुझ्या घरात घुसून तुझा मारीन. ही जोपर्यंत आपण मानसिकता तयार करत नाही तोपर्यंत maratha समाजाला आरक्षण मिळूच शकत नाही, हे मी या व्यासपीठाच्या माध्यमातून सांगतो. ते आमच्या शिवशाहीर होते तरी त्यांच्या शैलीमध्ये त्या बाबा पुरंदरेची इज्जत काढली ना. मी त्या दिवशी औरंगाबादला त्याच्यावर टीका केली, आमच्या महाराजांबद्दल जे लिहिलं तो हलकट घरी बसून श्वास घेतोय. मी तेव्हा तेच बोलतो, माणूस आज ही महाराष्ट्रामध्ये जिवंत कसा आहे हेच मला आश्चर्य वाटतो. एकाने विचारलं की बाबा तावडे समितीचं काय झालं दोन वर्ष, पण त्या दोन वर्षाच्या बैठकामध्ये त्या तावडेने नेमकं काय उपटलं हे आम्हाला अजूनपर्यंत कळलं नाही हो. लवकरात लवकर maratha समाजाला आम्ही आरक्षण देणार आणि आरक्षण मिळवून देणार. मला तारीख काय नाही, ते अच्छे दिन सारखे, तारीख बिरीख काय विषय नाही. महाराष्ट्राचं चाटण्याचं कॉन्ट्रॅक्टच त्यांना दिलेलं आहे, म्हणून बोललो मेटे बदला चाटे लावा, उत्तम त्यांचा आडनाव आहे. विचार करा, बाबा पुरंदरेला हे महाराष्ट्र भूषण देत असताना विनायक मेटे पहिल्या रांगेत. अरबी समुद्रामध्ये आपलं महाराजांचं ते काय स्मारक बांधताय, पण हे काय आता हे धाग्यावाल्यांचं सरकार, त्याच्याशिवाय काय करणार नाही.
म्हणून एक दिवस मी त्याला हातात देऊन, साहेब पाचशे रुपये द्या, याच्यात मुहूर्त लवकर काढा ना. ह्यांचा तो बाप बसलेत वरती आर एस एस वाले, ते हाफ चड्डीवाले, ते देणार आहे ना आरक्षण द्यायला. आर एस एसच्या संविधानामध्ये आरक्षण हा विषयच नाही, हे तुम्ही पहिले समजून घ्या. हातात तलवार धरायची आहे, त्या हाताने फक्त घाम पुसायचा आहे, हे तुम्ही मला फक्त पहिलं सांगा. अहो माझ्या घरामध्येच मुख्यमंत्री राहिलेले आहे, आमदारकाचा काय विषय मोठा. आणि मला विकत घेणारे यांच्याकडे एवढा चेक तयार नाही हो. जो पण शून्य लावतील त्याचा अजून एक शून्य लावून त्यालाच घेईन, मला काही चिंता नाही. पण मला चिंता ह्याची नाही, तुमची आहे. म-, वडिलांनी दिलेलं आरक्षण मला फक्त पुढे टिकवायचं आणि आपल्या समाजापर्यंत पोहोचवायचं आहे. काही चिंता नका करू हो. तुम्हाला वाटत असेल हा तर बोलतोय पण गोळी तर मला मारायची, तुम्हाला मारायला सांगितलं ना तर तुम्हाला सुखरूप घरी पोहोचवण्याची पण जबाबदारी माझी असेल, हे तुम्हाला सांग. यापुढे आंदोलन करायचं असेल तेव्हा तुम्ही फक्त रस्त्यावर उतरा आणि बाकी सगळं माझ्यावर सोडा. एकदा तोंडातून निघाला म्हणजे ती बंदुकीची गोळी, विषय संपला. तिकडे घाबरण्याचे दिवस गेले. आता आपण दरारा दाखवायचा आहे महाराष्ट्रामध्ये. पाच दिवस दिवस रात्र महाराष्ट्र पेटवला, सगळीकडे सगळे रस्ते जाम, ट्रेन बंद, सगळं काय आपण केलं, कोणीही आपल्याला थांबवू शकत नाही, हेही तुम्हाला मी तुम्हाला सांग. आमच्या महाराजांनी शिकवलंय, युक्ती तिथे युक्ती आणि शक्ती तिथे शक्ती वापरायची. आरक्षणच एक उत्तर आहे ज्याच्यामुळे आपण उभं राहू शकतो. आरक्षणात एक उत्तर आहे ज्याच्यामुळे आपला समाज पुढे जाऊ शकतो. पण पुढे जाण्यासाठी तुम्ही आज काय करता ते सर्वात महत्वाचं आहे. एवढा आमच्या महेश सावंतनी तुमच्यासाठी दिवस रात्र जो मेहनत केला, अहो आमचा हा कार्यकर्ता दोन तीन महिने सलग शेतांमध्ये झोपत होता, जिकडे मिळेल ते जेवत होता. त्याच्या मेहनतीला अगर तुम्हाला चीज मिळवायचं असेल तर खऱ्या अर्थाने तुम्हाला खांद्याला खांदा लावून काम करायला लागेल. सगळं काय जे सांगितलंय ते तुमच्यासाठी सांगितलं, जे काय अंगावर घेतोय ते तुमच्यासाठी घेतोय. तीनशे त्रेपन्न या साध्या केसवर मला पाच सहा दिवस मुद्दामून आतमध्ये ठेवलं, पण ठीक आहे, काय चिंता नाही आपल्याला, काय परत बाहेर येऊन परत छत्रपती आमचं काय. आणि हे काय कायमस्वरूपी थोडी राहणार आहे. दोन हजार एकोणीस ला आहे आम्ही पण परत तेव्हा बघू काय करायचंय. या तर राणे साहेब मुख्यमंत्री असतील, या तर तुमचा nitesh rane मंत्री तरी असेल, तेव्हा पाहून घेऊ त्याला. जे काय महेश सावंत त्यांचे सगळे सहकारी दिवस रात्र मेहनत केली, पण हा प्रवास आता सुरू झालाय आणि ह्या प्रवासाला पुढे जात असताना एक दुसरा प्रेम, विश्वास आणि एक दुसऱ्याची ताकद वाढवण्याचं काम आपण सगळ्या जणांनी करावं, एवढंच अपेक्षा आपल्याकडून व्यक्त करतो. हर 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 हर.